रामकृष्ण हरी. आज आपण इथे आलोय पुरातन चांदोबाचा लिंब या मंदिराजवळ आणि 2-2:30च्या दरम्यान इथं माऊलीचं आगमन होणार आहे. माऊलीच्या आगमनासाठी इथं लाखो भक्त, भाविक भक्त ज्ञानोबारायांच्या पालखीचं आवर्जून वाट बघत आहेत आणि सर्वांना उत्सुकता लागलेली आहे, कधी माऊली येणार, कधी इथे आगमन त्यांचं होणार. इथे उभ्या रिंगणाचा सुद्धा कार्यक्रम होणार आहे आणि त्या कार्यक्रमाकरिता आपण इथे लाखो भाविक भक्त सुद्धा पाहणार आहोत. रामकृष्ण हरिताई, गजर मुक्ताईचा या चॅनल मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तुम्ही इथल्याच का?
नाही, आम्ही कोकणात आलोय, चिपळूण.
पायवारी करणार का पूर्ण?
आम्ही नाही, आम्ही 2 दिवसासाठी आलोय आणि आता आम्ही पायीवारी करत लोणंदला जाऊन पालखीचं दर्शन घेणार विठू माऊलीचं.
अच्छा, मग या वारीमध्ये तुमचं काय मत आहे, तुम्हाला कसं वाटलं वारीमध्ये येऊन?
आम्हाला वारीमध्ये अत्यंत खूप समाधान झालं. आम्ही 2 वर्ष वारीला येतोय. मी एक एक दोन दोन दिवसासाठीच येतोय, पण एवढा
एवढा मोठा जनसमुदाय आणि तो नियोजितपणे हे हे फार मोठी मॅनेजमेंट आहे आणि हे विठ्ठलच करत असणार.
सगळं सांभाळणं, सगळं एकदम छान, सगळ्यांनी एकमेकाशी बहीण भावाच्या एकोप्याने राहणं, हा वारीतला समतेचा हे अतिशय उत्तम आहे. एकमेकांना सहाय्य करण्याचं अतिशय छान आहे. खूप आनंद होतो.
तर रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर ताई, तुम्हाला काय वाटतं वारीमध्ये आल्याच्या नंतर तुम्ही कोणता आनंद घ्यायला आवडेल?
मला वाटतं जे स्वर्गसुख म्हणतात, ज्यासाठी माणूस आयुष्यभर तडफडत असतो, ते स्वर्गसुख हे देवाने जिवंतपणे दाखवलेलं स्वर्गसुख.
हेच आहे.
आमची ही दुसरी दुसरी वेळ आहे इथे येण्याची, पण आम्ही दरवर्षी इथे येऊ असं आमचा इच्छा.
आम्हाला यायची इच्छा आहे आमची मनापासून. माऊलींनी आणावं.
ताई, मी पांडुरंगाकडे आणि माऊलींकडे प्रार्थना करते की तुम्ही आहे तोपर्यंत <laughs> तोपर्यंत तुम्हाला माऊलीचं दर्शन घडावं आणि वारीमध्ये चालण्याचा योग यावा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
किती वर्ष? मी
हा, 15 वर्षापासून मारी करतो माऊली.
15 वर्षापासून. बरोबर, अखंड चालू आहे आणि गंध लावायचं काम सुद्धा करता
खंड अखंड. मग 2 वर्षे, 2 वर्षामध्ये आता युवतना लागतो इथं.
कोरोनामुळे.
हा हा, करुणामुळे. हा, हो.
कसं वाटतंय मग यावर्षी, पाय वगैरे दुखतात का?
नाही नाही माऊली, नाही नाही, आनंद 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 आनंद. हो हो.
बाबांना वाटत आहे की आपण वारीमध्ये आलोय तर आपलं सगळं काय आहे, आनंदीच आनंद आहे. वारीला आल्याच्या नंतर वयाला परमार्थाला वयाची आट नसते बघा, आणि हे इथं जिवंत उदाहरण आहे. बरोबर ना बाबा? अरे दादा,
हा. भरपूर मोठा सोहळा आहे माऊलींचा आणि आम्ही रोज 10 किलोमीटर, 12 किलोमीटर, 15 किलोमीटर आमचा प्रवास आहे. आम्ही आतापर्यंत इतका सोहळा बघितला नाही. जगामध्ये एक नंबरला असा सोहळा आहे. हे याच्यानंतर याची बरोबरी कुठलीही जत्रा करू शकत नाही.
जसं की दादांनी सांगितलं की जगात भारी फक्त पंढरपूरची वारी, त्याप्रमाणे इथं लाखो भाविक भक्तांची तुम्ही गर्दी बघत असाल. खरंच तसं पाहायला गेलं या जगाच्या पाठीवर कुठेही जा, असा वारकरी संप्रदायातली जसा हा सोहळा आहे. रामकृष्ण हरी. गजर मुक्ताईचा या चॅनल युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. इथे आपण आलेलो आहोत पुरातन चांदोबाचा लिंब याच्या जवळ आणि बघत आहात तुम्ही लाखोच्या गर्दीने इथं वारकरी भाविक भक्त दर्शनाकरिता उतावीळ झालेले आहेत. आणि इथे आपण आता मुलाखत घेणार आहोत. बाबा, बाबा रामकृष्ण हरी. तुमचं नाव काय बाबा?
हरिभक्तपरायण बबन महाराज वायकर, बुलढाणा जिल्हा, तालुका मेहकर, रायपूर.
बुलढाणा जिल्ह्यातील हे आमचे बबन बाबा. बाबा, तुम्हाला वारीबद्दल काय वाटतं?
वारी ही वारकऱ्याच्या जीवनातला सर्वात मोठा सोहळा आहे. आषाढी निमित्त हा ईश्वर माऊली ज्ञानेश्वर महाराजाचा सोहळा वारकऱ्याच्या जीवनातील वर्षातून येणारा हा सगळ्यात मोठा एक आनंददायी सोहळा असा आहे. या वारीला जर वारकरी आला नाही तर त्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचं समाधान भेटू शकत नाही. म्हणून वर्षाच्या समाधानासाठी किंवा आयुष्याची वारी सफल व्हावी म्हणून या वारीसाठी प्रत्येक वारकऱ्यांना आलं पाहिजे किंवा तुम्ही आम्ही सर्व वारकरी येत असतो.
तर या वारीमध्ये प्रत्येक वारकऱ्यांना आलंच पाहिजे असं बाबांचं मत आहे. बाबा, पूर्ण फॅमिली आहे का सोबत?
हा,
पूर्ण परिवार आहे का सोबत?
हो, पूर्ण परिवार आहे सोबत. माझा मोठा मुलगा सुद्धा एक मोठा कीर्तनकार किंवा महाराज आहे. पूर्ण फॅमिली आमची वारकरी आहे आणि पूर्वीपासून आजोबा पंजोबापासून आमची वारी चालत आलेली आहे.
बाबांचं असं झालंय, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, त्याप्रमाणे बाबा जगद्गुरु तुकोबारायांच्या वचनाप्रमाणे चालत आहात. बाबा, पुढच्या वाटचालीसाठी आपल्याला शुभेच्छा आणि पांडुरंग परमात्मा आपल्याला असंच वारी घडत राहो हीच पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करते. रामकृष्ण रामकृष्ण हरी. आपण माऊलीच्या सोहळ्यामध्ये आलेलो आहोत. आपण बाबांना थोडेफार प्रश्न विचारूया, ठीक आहे? बाबा, किती वर्षापासून वारी करता?
रामकृष्ण हरी. माझी वारी पहिली सुरुवातीपासून पंढरपूर पण पहिलीच वारी आहे, पण अशा 10-5 वेळेस केलेले आहेत, पण ते अर्धवट अर्धवट. माझं नाव प्रभाकर विठ्ठलराव पालकर, मी तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर इथून आलेलो आहे. आता मी गंगादेवी दिंडीमध्ये, गंगापूर तालुका लातूर जिल्हा लातूर या दिंडीमध्ये आहे. आणि आळंदी ते पंढरपूर पायी दिंडी मी व माझे कुटुंब, माझे पत्नी या दिंडीमध्ये येत आहोत. तरुण मंडळींनी या दिंडीला येणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण दिंडी हे तरुणासाठी वयस्कर म्हाताऱ्यासाठी हे एक आनंद प्रीत देणारं हे आहे. तरी या दिंडीला सर्वांनी यावं हे मी सर्वांना माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, आमच्या दिंडीच्या वतीनं जे काय सांगायचं आहे ते या उद्देशाने मी सांगत आहे.
ठीक आहे, बाबांनी फार गोड असा संदेश दिलेला आहे आपल्या तरुणांकरिता. तरुणांनी सुद्धा या वारीमध्ये यावं. तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, याप्रमाणे प्रत्येक तरुणांनी सुद्धा या वारीचा लाभ घ्यावा अशी मी पांडुरंग चरणाई प्रार्थना करते. बाबा रामकृष्ण हरी.
जय हरी माऊली, जय हरी रामकृष्ण.
बाबा रामकृष्ण हरी. या माऊलीच्या सोहळ्यामध्ये लाखो वारकरी इथे आनंद घेत आहेत. त्याचप्रमाणे हे बाबा सुद्धा आलेले आहेत. बाबा, तुमचं नाव?
मी मदन चनकोरे, मुक्काम पोस्ट उकळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. इथं वारीत मी 3 वर्षापासून येत आहे आणि या वारीमध्ये एक तर नवीन पिढीला चांगलं वळण लागावं आणि जे नवीन पिढी व्यसनापासून व्यसना दुरावली आहे, या वारीत जर आल्यास तर मी, माझी पत्नी, माझं अर्ध कुटुंब या वारीमध्ये सहभागी आहे. तर या विठ्ठलाच्या या शक्तीमुळे आपल्याला जे पायवाट निर्माण होते त्या वाटेमुळे या विठ्ठलाच्या वाटेत आपल्याला एक अशी शक्ती भेटते की आपलं एक जीवनाचं एक सार्थक होते आणि जीवन सार्थक करायकरता वारी करणं आवश्यकच आहे. या वारीमध्ये आपण जर आला तर आपल्या शरीराचं पुन्हा आपलं जे अल्कोहोल, आपलं जे शरीराचं जे हे चालण्याचं आपलं जे शुगर असेल, बीपी असेल, हे बी सुद्धा आपल्याला या वारीमधून आपल्याला कमी होते आणि एक आनंद वारी म्हणून एक चांगला आनंद होते आणि 20-22 दिवस कुठे जातात याचाही मेळ लागत नाही. क्षण भाग सगळा विसरून आपण या वारीमध्ये सहभागी व्हावं ही नवीन पिढीला मी अपेक्षा करतो. आणि वारीमध्ये वारीचा एवढा आनंद आहे, हा आनंद अख्ख्या दुनियात कुठे भेटणार नाही. जम्मू काश्मीर किंवा तुम्ही कुठेही गेले तर असा आनंद तुम्हाला एवढा आनंद भेटणार नाही. अशी ही वारी आहे. जीवनाचं सार्थक करायचं असेल तर वारीमध्ये सहभाग व्हावा ही विनंती आहे. जय हरी ओम माऊली.
आणि आता आपण या मावशींना सुद्धा विचारूयात. आई, वारीमध्ये आल्याच्या नंतर काही पायाचा त्रास वगैरे होतो का?
पायाचा काहीच नाही त्रास, येळभर त्रास वाटतो पण रात्री झोपलं की फ्रेश होतंय आणि काहीच त्रास वाटत नाही, आनंद वाटतो, हे मस्त वाटतं, मजा वाटती.
घरचा काय वेळ आहे मग?
घरचं काय नाही, 2 मुलं आहेत छान, एका मुलाचं लग्न झालंय, एक मूल लग्नाचं आहे, मालक वारले. हा, 2 इंजिनियर आहेत, सुनले.
सगळं घरी ठीक असताना सुद्धा या वारीचा आनंद घेणं म्हणजे आईच्या जीवनाचा एक भाग झाला आहे.
का म्हणायचंय मला?
ठीक आहे आई, एक अभंग म्हणते.
आळंदी हे गाव इंद्रायणी तीर्थ, आळंदी हे गाव इंद्रायणी तीर्थ, सोन्याचा कळसा समाधीवरी, सोन्याचा कळसा समाधीवरी, बालपणी लेली लेली ज्ञानेश्वरी, बालपणी लेली लेली ज्ञानेश्वरी, बालपणी लेली लेली ज्ञानेश्वरी, मुक्ता भाजे मांडे पाठीवरी, मुक्ता भाजे मांडे पाठीवरी, बालपणी लेली लेली ज्ञानेश्वरी, बालपणी लेली लेली ज्ञानेश्वरी. चांग देव आले वाघावरी, निर्जीव भिंत त्यांनी चालविली, बालपणी लेली लेली ज्ञानेश्वरी, बालपणी लेली लेली ज्ञानेश्वरी. तुका म्हणे ओम नमो ज्ञानेश्वरी, तुका म्हणे ओम नमो ज्ञानेश्वरी, मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी, बालपणी लेली लेली ज्ञानेश्वरी, बालपणी लेली लेली ज्ञानेश्वरी.
वा. पुढच्या वाटचालीसाठी तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी. कृष्ण हरी. पायीवारी करत असताना आपण बाबांना विचारूयात की बाबा, पाय वगैरे दुखत नाहीत का तुमचे?
पहिलं तुमच्या चॅनलचे नम्रतापूर्वक आभार आणि पांडुरंगाच्या तुमच्या पाठीशी राहो एवढी विनंती करून मी चार शब्द बोलतो.
धन्यवाद.
पाय दुखतात, पण जी एवढी शक्ती आहे पांडुरंगाच्या नामस्मरणात, काय नामस्मरण चालू असताना दुखत नाहीत, संध्याकाळी मात्र दुखतात, कारण नामस्मरण बंद राहत आहे. तसंच मला एक या सरकारला विनंती करायची आहे, एका बाजूला व्यसनमुक्ती म्हणतोय सरकार, दारूबंदी करतंय आणि गावठी दारूचा विक्री चालू आहे, गुटखा बंद करतंय, गुटखा चालू आहे. मी जर स्वतः माझ्या घरात जर दारू विक्री करायला लागलो तर माझी मुलं का पिणार नाहीत? तर माझी या सर्व राजकर्त्यांना विनंती आहे, तुम्ही दारूबंदी गुटखा बंदी करा आणि ते ह्या तरुण पिढीला पुढच्या एक चान्स द्या. मिळतच नसेल तर कुठलं दारू पिणार नाही तर कुठलं गुटखा खाणार नाही. पण तुम्ही मागच्या दारानं सगळे ही भ्रष्टाचार करत आहात, तरी भ्रष्टाचार बंद करा. तुमची लेकरं आहेत, बायका आहेत, आई आहेत, बाप आहेत, सर्वच आहेत. तसंच आम्ही पण आहोत, तुमचे आई बाप आहोत, भाऊ आहोत, बंधू आहोत. तर आमच्यासाठी एवढा व्यसनमुक्तीचा संदेश मी या पांडुरंगाच्या पायी दिंडीतून देतो. एवढं ह्या सरकारनं करावं.
नक्कीच बाबा, तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. पांडुरंगाला ही प्रार्थना. बाबा, रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण हरी.
कसं वाटतंय वारीमध्ये आल्याच्या नंतर?
वारीत मी आल्यावर त्यांना लय आनंद वाटतो. 30 वर्षापासून वारी करतो, 30 वर्ष झाले वारी करतो. संध्याकाळी पाय दुखतात, पण सकाळी उठले की पुन्हा ज्ञानोबा तुकाराम म्हणलं की उड्या मारा वाटतात. इतका आनंद आहे इथं वारी, इतका आनंद कुठंच नाही. वारी सारखं चालणं कुठंच नाही. वारीत जेवढा आनंद आहे हा कुठंच स्वर्गात सुद्धा मिळू शकणार नाही. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, स्वर्गीय असा सुख सोहळा नाही, असा स्वर्गात पण सुख सोहळा आपल्याला मिळणार नाही. असं खूप आनंद असताना वारीत मी चालत असतो.
बाबांचं वय झालंय तरी बघा बाबा पायीवारी करत असतात. यालाच म्हणतात भक्ती आणि श्रद्धा. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. कोणत्याही कामाला महिला मंडळ असो किंवा नसो, पण देवाचं काम आणि वारीचं काम म्हटलं तर महिला मंडळ ह्या दिसणारच आणि पुरुषांपेक्षा जास्त प्रमाणात दिसतात. इथं सुद्धा भरपूर महिला मंडळ आहेत, त्यांना आपण विचारूयात. काय वाटतंय वारीमध्ये आल्याच्या नंतर?
खूप आनंद वाटतो. माझ्या सासून सुद्धा अजून पंढरपूर पाहिलेलं नाही, त्यांच्या पुण्याईनच मी वारीला आले. मला फार मोठा अभिमान सासू सासऱ्याचा वाटतो. नंतर पंढरीनाथाचा तर आशीर्वाद माझ्या शिरावर आहेच.
आईंना सासू सासऱ्यांचा अभिमान वाटतो. वा, या कलियुगामध्ये जर सासू सासऱ्यांचा अभिमान वाटत असेल तर ती खरंच खूप मोठी गोष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं?
मला खूप छान वाटतंय. माझा मुलगा लहान असताना पण माझे आई, सासरे, नवराने दिंडीत पाठवले मला. त्याशी वारे पांडुरंगाला खूप आनंद वाटतो मला आला दिंडीत. धन्यवाद मान.
मलाही खूप हा सोहळा खूप आवडलेला आहे. मलाही खूप आनंद झालेला आहे. माझीही मुलगी घरी आलेली आहे, तरी मी मुलीला सोडून वारीला आले तरी खूप आनंद आहे. श्री रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. बाबा, काय मत आहे तुमचं या वारीबद्दल?
वारीबद्दल माझं मत, देवाची वारी करतो मी, 11 वर्षे झाले. वारीबद्दल तर मत समजा चांगलंच आहे, पण हे जे शासनाच्या काही योजना आहे, ह्या योजना कशा आहेत की बा कोणताही माणूस कोणती त्याला ताप यो, खोकला यो, काही यो, त्याला काय करतात, त्या फक्त 3 गोळ्या आहेत, फक्त 3 गोळ्या. आणि तिकडे काय करतात, तिकडे शासनाचा पैसा काढून घेतात आणि इकडं कोणत्याही वारकऱ्याला तीनच गोळ्या देतात फक्त. तर याच्यावर शासनानं थोडी निगराणी करावी, तेवढीच माझी म्हणणं आहे.
नक्कीच बाबा, आमच्या चॅनलच्या माध्यमाने आम्ही होईन तितका प्रचार करण्याचा प्रयत्न करू. रामकृष्ण हरी. आजी, तुमचं भरपूर वय झालंय, तुम्हाला काही थकवा जाणवतो का?
नाही, अजिबात काय नाही.
नाही. घरची काय परिस्थिती?
चांगले आहे.
ओके.
ओके.
मुलांनी मुलींनी येऊ दिलं वारीला?
येऊन दे, येऊन दे.
पेरण्या वगैरे झाल्या वाटतं?
झाले क्यों?
रामकृष्ण हरी. आपण चालत असताना ही आनंदाची वारी करत असताना बघा, आजीचं वय 80 ते 85 दिसत आहे. आजी, बापरे, 90 वर्षाच्या आजी. आणि या 90 वर्षाची आजी ही पायी वारी करत असताना त्यांच्या चेहऱ्यावरचा एकदा आनंद बघा. आजीला विचारूयात काही. आजी, थकवा जाणवत नाही का तुम्हाला? थकवा येतो का?
काय काय म्हणू?
की तुम्हाला जे आवडेल ते म्हणा.
पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. माग.
कुणी पाहिला, पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा.
होऊन सुद्धा ही आनंदाची वारी किती आनंदाची वाटत आहे बघा. म्हणतात ना, परमार्थ करायला वयाची गरज नसते. जिवंत उदाहरण द्यायचं म्हटलं तर ह्या सर्व माझ्या माता माऊल्या, बरोबर ना? रामकृष्ण हरी.